सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आई वडील जिवंत असताना त्यांची सेवा करा. हभप माऊली महाराज पठाडे. बातमी येत आहे खंडाळा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर रोजी कैलासवासी शांताराम जगन्नाथ शेळके पाटील यांच्या वर्षश्राद्धानिमित्त हभप माऊली महाराज पठाडे कर्जत यांचे सुसरवये कीर्तन झाले. कीर्तनाच्या माध्यमातून हभप माऊली महाराज पठाडे यांनी सांगितले की आई वडील जिवंत असताना त्यांची सेवा करा आणि त्यांच्यानंतर त्यांची विचारधारा मुलांनी जपावी. असेच कुठल्याही जातीपातीला आणि धर्माला नाव न ठेवता देशसेवेला प्राधान्य द्यावे. आपण दुसऱ्याला सांगण्यापेक्षा ते आपले स्वतःचे आचरण आणावे, म्हणजे आलेल्या जीवनाचं सार्थक होते, असे अनेक प्रकारचे उदाहरण देऊन सर्वांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमासाठी आमदार मकरंद आबा पाटील यांचे बंधू मिलिंददादा पाटील तसेच खंडाळा तालुका वारकरी संघटनेचे अध्यक्ष गजेंद्र मुसळे, लोणंद खंडाळा तालुक्याचे ज्येष्ठ नेते आनंदराव शेळके पाटील, लोणंद नगरपंचायत उपनगराध्यक्ष शिवाजीराव शेळके पाटील, माजी नगरसेवक हनुमंतराव शेळके पाटील, नगरसेवक दीपाली संदीप शेळके पाटील, लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती सुनील शेळके पाटील, नगरसेवक भरत शेळके, युवा नेते बंटी खरात, रमेश शेळके पाटील, हर्षवर्धन शेळके पाटील, सागर शेळके पाटील तसेच लोणंद पंचक्रोशीतील वारकरी संप्रदाय, राजकीय, शैक्षणिक आणि असंख्य जनसमुदाय उपस्थित होता. कार्यक्रमाचे नियोजन श्री मोहन शांताराम शेळके पाटील, श्री रवींद्र कुंडलिक धायगुडे पाटील, माजी सैनिक मस्को अण्णा शेळके पाटील इत्यादी प्रमुख मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
शिवाजीभाऊ शेळके त्यांची या ठिकाणी विशेष उपस्थित आहे. त्यांच्याही मला वाटतं घरी भावांच्या पुण्यस्मरणाला माझंच कीर्तन होतं. असे आमचे शिवाजीदादा शेळके त्यांची या ठिकाणी विशेष उपस्थित आहे. त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. आधी करून सर्वच मंडळी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने माझ्या जन्मगावी कर्जतमध्ये भव्य आणि दिव्य ज्ञानोबाराय तुकोबारायांचं मंदिर बांधलेलं आहे. कधी आले त्या परिसरात तर नक्की आश्रमाला भेट देण्यासाठी या. यातली बरीचशी मंडळी दरवर्षी कार्यक्रमाला उपस्थित राहत असतात. आपणालाही विनंती, अत्यंत सुंदर मंदिर ज्ञानोबाराय तुकोबारायांची तेजपुंज मूर्ती, मंदिराच्या समोर शिवाजी महाराज, संभाजी महाराज, विवेकानंदांचे पुतळे आहेत, हजारो झाडे अगदी नंदनवनात आले वाटतं. एवढं भव्य संस्थान आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने परिपूर्ण झालेलं आहे. वाणीला पूर्णविराम. तुकोबारायांच्या वैकुंठ गमन सोहळ्याचा अभंग होईल आणि शेवट पुंडलिकावरती असा गजर केल्याच्या नंतर बसल्या ठिकाणाहून सर्वांनी तात्यांच्या प्रतिमेवर पुष्पवृष्टी करायची आहे. नंतर आरती होईल. संयोजक मंडळी पुढचं नियोजन सांगतील. कृपया 2 मिनिटं कुणी उठू नये हे सगळ्यांना विनंती. ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी,
कृपा सुद्यावी.
सकळा सांगावी विनंती माझी,
सकळा सांगावी विनंती माझी, सकळा वारे झाला उभा पांडुरंग,
वारे वेळ झाला उभा पांडुरंग.
वैकुंठाची रंग बोलावी,
वैकुंठास रंग बोलावितो, वैकुंठास रंग बोलावितो.
अंतकाळे तो आमासी पावला, कुणी सहित झाला गुप्त तुका.
काळे विठू आमाचे पावला. कोणी साहित्य झाला गुप्त तुका.
वारे वेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठाची रंग बोलावितो.
वाढे वेळ झाला उभा पांडुरंग. वैकुंठास रंग बोलावितो, वैकुंठास रंग बोलावितो.
पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज की जय विठ्ठल, जय जय विठ्ठल,
श्री हरिधर तुकाराम भगवान महाराज की जय. जय जय जय
जय विठ्ठल, जय जय.
जय.
आरतीसाठी उठून उभा राहा, नंतर खाली बसा सगळे.
बोली रे रे कुणे रे देवा पुढे उत्तर.
राज महाराज.